बरं, जंत आता पोटात करतात तरी काय हे पहिले समजून घेऊया. जंत किंवा जंताची अंडी आहे ना, पोटाचं जे आतडं असतं त्या आतड्याला चिकटून बसलेले असतात. मग ते चिकटून काय करतात, जसं आता प्राण्यांवर बघितलं असं तुम्ही, गोचीड वगैरे चिकटून बसलेले असते, किडे चिकटून बसलेले असतात, ते त्याचं रक्त पित असतात. ऊ चिकटून बसलेली असते, पूर्वीच्या काळात बऱ्याच जणांच्या आपण बघितलेलं आहे, उवा चिकटून बसलेले असतात, केसांना स्किनला डसून बसलेले असतात, ते रक्त पित असतात. तसं सेम पोटामध्ये जंत जंताची अंडी काम करतात. ते पोटाच्या आतड्यांना चिकटून बसतात, ते आपलं रक्त ओढत बसतात आणि त्याच्यावर वाढतात ते. बरं, जंतांमध्ये पण प्रकार आहेत. काही जंत आहेत ते त्या रक्तावर वाढतात, काही जंत पोटाच्या आतड्यांना चिकटून असतात, पण ते आपण जे जेवण खातोय ना त्या जेवणावर वाढतात. मग जेवणातलं बरंचसं पोषण ते खातात. मग आपण किती पण हेल्दी खाल्लं तरी सुद्धा अंगाला लागत नाही, त्याच्या मागे हे कारण आहे.